नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 885 क्विंटल, कमीत कमी दर 7900, जास्तीत जास्त दर 7950 आणि सर्वसाधारण दर 7925 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. वडवणी बाजार समिती जात लोकल आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 391 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7430 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक 4900 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7625 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 477 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 780 क्विंटल, कमीत कमी दर 6925, जास्तीत जास्त दर 7725 आणि सर्वसाधारण दर 7425 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 676 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7275 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल कमी आवक 290 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7450 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 1990 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7835 आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा बाजार समिती जात लोकल आवक 221 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7650 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक 859 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7940 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल.
वरोरा बाजार समिती जात लोकल आवक 777 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7701 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 8 एप्रिल 2024ला कापसाची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. राळेगाव बाजार समिती आवक 4900 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 3500 क्विंटल, सिंदी सेलू बाजार समिती आवक 1990 क्विंटल, परभणी बाजार समिती आवक 885 क्विंटल आणि समुद्रपूर बाजार समिती आवक 859 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 8883 क्विंटल आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 16,500 क्विंटल, म्हणजे इथे 7617 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 5 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8200 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 8 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7925 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 275 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.